नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बारा, तेरा आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये भारताच्या पूर्व किनारपट्टीकडून महाराष्ट्राकडे पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. वारा जोरदार राहील, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त स्वरूपात असून मेघगर्जनेसह या पावसाचा अंदाज आहे. तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा कोसळेल, काही ठिकाणी मुसळधार देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बारा, तेरा आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या परिसरावर बारा आणि तेरा सप्टेंबरच्या दरम्यान तीव्र कमी दाब सक्रिय होत आहे आणि या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्राकडे जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात जवळजवळ बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर राहील. तर या पावसाची स्थिती, जोरदार पावसाचा अंदाज हा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात असून मध्य महाराष्ट्रातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र कोकण विभाग आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा परिसर या भागात मध्यम ते ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर या वाऱ्याची स्थिती, वारा जोरदार राहील, विजांचा कडकडाट देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे, मेघगर्जनेसह राहील. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया, बारा, तेरा आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया भारताच्या पूर्व भागापासून, कारण दक्षिण भारताकडे पावसाचा जोर कमी राहील. केरळ, तमिळनाडू, तेलंगणा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. मात्र आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. जसे चेन्नई, नेल्लोर, वेल्लोर, बेंगळुरू आसपासचा परिसर, हैदराबाद, विजयपूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्वेकडे विजयवाडा, विशाखापट्टणम लगतचा परिसर बघितला असता भुवनेश्वर, कांतामल इकडे ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रात जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा जोर जबरदस्त राहील. जसे तुमसर, तुला, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागात जबरदस्त स्वरूपात राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारसविनी, बालाघाटलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जोर जास्त राहील. भंडारा, वर्धी, चिखली, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला आसपासचा परिसर, खरबसर, घोटी, रामटेक इकडे तुफान पावसाचा अंदाज हा जोरदार वाऱ्यासह राहील. दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, कोलेगाव, संग्राणीलाही जोरदार स्वरूपात राहील. अडेल, गोथंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि तसेच गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मार्गाचा मध्यम स्वरूपात राहील. तुफान पावसाची शक्यताही कुरखेडा, पलिटोला, दिगुरी, किमटी मेदा, देसिंग, तुलमार इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मुलसावलीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव, चिरमुरा, नाटीचोक इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि आष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर जास्त राहील. सोनापूर, शिरपूरलाही जबरदस्त स्वरूपात राहील. बल्लापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड इकडे अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी कारलाई जोरदार स्वरूपात राहील. बाटाडी, मोरली, कुटवाडा, वरोरा, चरवके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, घाटंजी, करंजी, परवा, पेंढारी, गोमूत्री, धनोरा, निमगुडा, आलिदाबाद या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्नीलाही जोरदार स्वरूपात राहील. डिग्रस, साक्री, द्यानी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नेट, लाटकेट, दारव्हा हलका पाऊस राहील. यवतमाळ, जामोडा, कलाम आणि तसेच पलेगाव, बाबुलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नेरला मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वरनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामणी, बुरकोकटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, आर्वी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागपूर, हिंगणा, पाचगाव, कोडाली, दुतीवाडा जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, विचवा, उमरी, सावरनेरला जोरदार स्वरूपात राहील. डोरली, कमळेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. काटोलला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गोडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चांदूर, ब्राह्मणथडी, अचलपूर, अंजनगाव, सोजी, असेगाव, नांदगाव, अमरावती, मूर्तिजापूर, दर्यापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, हरसाल, मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तसेच अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, टेलरा मध्यम स्वरूपात राहील. आमवारा, अलेवाडी, जळगाव जमत मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि मासराखेड, अंजुणा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागातही मध्यम पावसाचा अंदाज. खामगाव, शेवगाव, अडल बुद्रुक, दासराखेड, मलकापूर, दिघी या भागात राहील. बोवड, जामनेर, पिंपरी गावली मोठाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. गिरडाला हलका राहील. बुलढाणा, केलवड, अहमदपूर, खुदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, डोंगाव, मेकर, बापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच दक्षिण भागामध्ये रिताट, रिसोड, जयपूर, सापतगावला जोरदार स्वरूपात राहील. बीबी, लोणार, लोणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच वाशिम जिल्ह्याकडे मालेगाव, परतूर, मरसुल्ला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळूरपेठ, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात राहील. वाशिम रिताडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे जोर मात्र जबरदस्त राहील. हिंगोली जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त राहील. हिंगोली, कळमनुरी, इंदापूर आणि औंधला जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव माहूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे जोर पुढील तीन दिवसात जास्त बघायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटाचं राहील. उमरखेड, ढाकणी, आडगाव, मोरचुंदी तसेच शिवानी, जेवली इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. तमसा, भोकरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटउमरी, खोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, नरशी, कवठा, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जंतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाथरीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुद्रलाही जोरदार स्वरूपात राहील. जळकोट, उणजूक आणि रावणकोळा, उदगीर, लातूर रोड, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीवंतपाल, अचोला आणि तसेच औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, पटणजी किल्ल्याने, निलंगणा या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाची शक्यता किंतट, औसा, बाडा, कोंड, मुरुड, पेठ, कामेगाव या भागात राहील. लातूर, लातूर रोड, श्रीवंतपाललाही जोरदार स्वरूपात राहील. मुरुड, बोकडा, रैनापूर, घाटनांद्रा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवच्या भागामध्ये येडशी पेठ, कामेगाव, बेमली, बाटंजी, तुळजापूर, नलदुर्ग, ओटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. पेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंबला मध्यम स्वरूपात राहील. मासा, तारखेट, बुमलाही जोरदार स्वरूपात राहील. पातरू, करडा आणि चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर, केजलमलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. बीड जिल्ह्याकडे अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्डापूरला मध्यम स्वरूपात राहील. परळीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठ, मांजरगाव, गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. तारगाव, गोलापांगरी, जालना, पंतमपूर हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम हलका राहील. बक्तापूर, दहेगावने, वडोलबाबा, गोडेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाकेपाल, लिंबेजळगाव, बिडकीन, श्री छत्रपती संभाजीनगर, सवंसी पिंपरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. कन्नड, हतनूर, अंबाला, साईगव्हाण, मेहंबे, चाळीसगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे बडको, पचरा, पाहूर, भोवळ, पिंपरी, गोलीमोठाला मध्यम स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर उत्तरेकडे कमी राहील. चोपडा, आव्हाड, यावल, फैजपूर हलक्या सरींचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्याही उत्तरेकडे जोर बहुतांश ठिकाणी कमी राहील. ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर पावसाचा कमी बघायला मिळणार आहे. हलक्या पावसाची शक्यताही नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने, चोरवड, पिंपळनेर या भागात राहील. नाशिक जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. मालेगाव, मालगाव, नांदगाव, मनमाड, तालवड, ममदापूर, कुसुमाडी इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. मुनी, टोटांबे, चांदवड, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मंजूर, कोपरगाव या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. लाडाची अडचण, शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, सिन्नरलाही मध्यम हलका राहील. तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, समशेरपूरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे राजूर, सम्राट, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, इगतपुरी आणि खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. कासा, कुरुड, मान्नूर, कुडणलाही मध्यम स्वरूपात राहील. पालघर, बोईसर, वाणेगाव या भागात हलका पाऊस राहील. सपाले, गोडमालवाडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलविक, शहापूर, क्षेनवा, आंबेवाडी, सम्राट, गुंडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, मीरा भाईंदरलाही मध्यम स्वरूपात राहील. भिवंडी, ठाणे, कल्याणमली, बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, पेठ, वाडा, नरेल, नवी मुंबई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई उरणलाही मध्यम हलका राहील आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पिंजरीला हलका राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच पुणे जिल्ह्याकडे वाडा, मंचर, मध, जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठण, शिरूर, नार्वे, बोरी, राहू या भागात मध्यम स्वरूपात राहील. चाकण, आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, पुणे, पुनावळे, सुसगाव, दारीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण मध्यम पावसाचा जोर पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये कडेगाव, दौंड तसेच लगतचा परिसर बघितला असता नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, मठ, भांबर्डे, शिरूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, गाडाश्रीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
अहिल्यानगर, धनगरवाडी, शिरळमाका, अमरापूर, भगूर पातळी मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, गारगाव मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, घारगाव मांडवे या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. मात्र सोलापूर जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. भिगवण, केट्रो, भिगवण रोड आणि बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, कोंडे सेल्सेस, परंडा, इंदापूर, वांगी, बेमले, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पेरबंग, पानेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि अकलूज, माळशिरस, बेलापूर, करकंब, शेतपल, अंगारलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. मोल, कुरळ, सोलापूर, वलसंग, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप लगतचा परिसर बघितला असता वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उजनम घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात बहुतांश ठिकाणी राहील. गेरडी, चिनके, सांगोळे, दिघाची जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खर्डी, पंढरपूर, मौद बुद्रुक, म्हसवड, पिलवी, वेलापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराट शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याच्या भागामध्ये लाटे, फलटण, खंडाळा, आदराकी मध्यम स्वरूपात राहील. वाईलाही मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, औंध, वडूजला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराज, वसवली, मायणी, विटा, खानापूर, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले, नरसिंहपूर, अष्टा, तासगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी कडालीलाही जोरदार स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, दागलपूर, बिलर्जत, कानामडी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरगोपी, कोडाचीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सल्लागा आणि कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी कोडाली, कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, जैनवाडी, चिकोडी, गारगोटी, कापसीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच रायबग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अर्जुन आठदाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, गारगोटीलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडील आणि गोवा राज्याचा परिसर, गोवा राज्याकडे जोर थोडासा कमी राहील. जसे गवाली, गोंजी, खानापूर, राणाकोंडे, बेळगावबाची, कर्नाटक राज्याचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरस, बंडा, अंबोली, चांदगडला मध्यम स्वरूपात राहील. महापण, कुडल, बैगनी, पोईपका असल, कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मध्यम स्वरूपात राहील आणि खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन, कोयना, पटण, अरळ, अरवाडे या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरळ, अरवाडे, सातारा, बसोटा फोर्ट, लोटे, चिपळूण, दहागाव, खेड, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.